मुंबईतील सक्तवसुली संचालनालयाच्या कार्यालयाला लागलेल्या आगीवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिली. ईडीने आपले स्वतःचेच कार्यालय जाळून टाकले असा आरोप करत त्यांनी या घटनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. सपकाळ म्हणाले की गेल्या 10 वर्षांपासून ईडीचे हे कार्यालय केवळ विरोधकांना त्रास देण्यासाठी, त्यांना तुरुंगात टाकण्यासाठी आणि पक्षांतरासाठी दबाव टाकण्यासाठी वापरले जात होते. आता त्यांच्या विरोधात कोणतेही ठोस पुरावे उरलेले नाहीत. त्यामुळेच हे पुरावे नष्ट करण्यासाठीच ईडीने हा प्रकार केला असावा. या आगीत नेमकं काय जळून खाक झालं याचा तपशील अद्याप समोर आलेला नाही. मात्र काँग्रेसकडून या घटनेवर संशय व्यक्त केला जात असून तपासाची मागणी होत आहे.
सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है. सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, सब गोलमाल है, अशा म्हणण्याचा आज प्रसंग शेवटी आलाच आणि ईडीने आपले कार्यालय, स्वतःचेच कार्यालय जाळून घेतले. गत 10 वर्षांमध्ये विरोधकांना जेरीस आणण्याकरता, विरोधकांचा आवाज दाबण्याकरता, विरोधकांना जेलमध्ये टाकण्याकरता, विरोधकांना पक्षांतर करण्याकरता बाध्य करण्यासाठी ईडी या कार्यालयाचा वापर झाला आणि आता कुठलेच पुरावे नाहीत. हा कंगावा करण्याकरता आग लावून आता हे मोकळे झालेले आहेत. राजकीय कारस्थान कसं असतं याचा हा एक अत्यंत दृष्ट नमुना आहे.